जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे आज महायुतीचे आमदार राजेंद्र राऊत, राणा जगजितसिंह पाटील यांच्यासह जालन्यातील बदलापूरचे आमदार नारायण कुचे आणि शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत दरम्यान मराठा आरक्षणाची सरकारची भूमिका सांगत न्यायालयात टिकेल असे आरक्षण देण्यावर सरकारचा भर असल्याचं सांगत या प्रश्नावर सकारात्मक चर्चेतून मार्ग निघावा अशी इच्छा प्रकट केली आहे. तर आजच पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली आहे. दोनच दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस होता, मात्र याच कालावधीत अभिजित पाटील यांचाही वाढदिवस असल्यानं ते मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतनासाठी जाऊ शकले नव्हते. परंतु आज त्यांनी अंतरवाली सराटी येथे भेट घेत श्री विठ्ठलाची मूर्ती तुळशीहार घालून समाजासाठी करत असलेल्या संघर्षाला यश मिळावं अशा सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी अभिजित पाटील यांच्यासमवेत त्यांचे काही सहकारीही सोबत होते.